नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांनी अमेरिकेच्या भूमीवरनं भारताला आण्विक अण्वस्त्रांची किंवा त्या संदर्भातल्या युद्धाची धमकी दिली आणि त्यामागोमाग अर्थातच पाकिस्तानचे पंतप्रधान आणि त्यांचे माजी परराष्ट्रमंत्री यांच्याही अशाच पद्धतीच्या धमक्या आपल्याला ऐकू आल्या होत्या. काय होती यामागची नेमकी कारणं आणि यानंतरच्या काळामध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातले संबंध या दृष्टीने कशा पद्धतीने पुढे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे, या सगळ्या संदर्भात आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, खरं तर मागच्या आठवड्यामध्ये आपला स्वातंत्र्य दिन आपण साजरा केलेला आहे, पण त्याच्या अगोदर अमेरिकेच्या भूमीवरनं पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी आसिम मुनीर यांनी अण्वस्त्रांची धमकी भारताला दिलेली आहे. एका परकीय भूमीवरनं अशा पद्धतीने तिसऱ्याच राष्ट्राला धमकी देणं काय मानसिकता असेल यामागची असं तुम्हाला वाटतं? आणि ही धमकी आहे का हे प्रत्यक्षात उतरणं किती शक्य आहे असं तुम्हाला वाटतं?
पहिली गोष्ट तर ही पोकळ धमकी असं मला वाटतं, कारण जी न्यूक्लिअर वेपन्स ज्याला म्हणतो आपण, ते काय कुठल्याही वेळेस वापरण्यासाठी म्हणून ती बनवली जात नाही. ते एक इन्शुरन्स पॉलिसी सारखं असतं आण्विक अण्वस्त्र जी असतात, आणि ती फक्त तेवढ्यासाठीच बनवली जातात की त्याची भीती राहावी शत्रूला. भारताची जरी कमीत कमी अशी भूमिका आहे, भारताजवळ जे आता आण्विक अण्वस्त्र आहेत ते याच्यासाठीच आहे, ते कधी वापरण्यासाठी बनवले जात नाहीत. आता म्हणजे खूपच काही इरॅशनल झालं आणि काही तसा प्रकार झाला तर गोष्ट वेगळी, पण जी डॉक्ट्रीन असते किंवा जी पॉलिसी असते अण्वस्त्र वापरण्याची, त्याच्यामध्ये ती वापरण्यासाठी नसतात. ही शस्त्र जी असतात किंवा अण्वस्त्र जी असतात ही फक्त एक डेटरन्स म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये, डेटरन्ससाठी असतात. पण फील्ड मार्शल आसिम मुनीर जे म्हणजे पाकिस्तानचा एवढा मोठा पराभव झाल्यानंतर सुद्धा ज्यांना प्रमोशन झालं आणि ज्या देशामध्ये अशी म्हणजे असा एक विनोद आहे त्या पाकिस्तान आर्मीच्या बाबतीत, ही आर्मी अशी आहे की जी आजपर्यंत कुठलंही युद्ध जिंकू शकलेली नाहीये भारताच्या विरुद्ध आणि कुठलंही निवडणूक कुठलीही ते हारलेले नाहीयेत. आता याच्यामध्ये ज्यांना माहिती नाही पाकिस्तानच्या बाबतीत त्यांनी ते नीटपणे बघावं की पाकिस्तान आर्मी ऍक्च्युली निवडणुकांसाठी आपण का म्हणतो की ते निवडणुका हारल्या नाहीयेत, कारण पाकिस्तानचं जे मिलिटरी आहे किंवा जे सैन्य आहे हे ऍक्च्युली पाकिस्तानला पाकिस्तानवरती सत्ता त्यांची असते आणि आहे पहिल्यापासून. त्यामुळे ते कुठलंही इलेक्शन झालं, कुठलंही निवडणूक झाली, कुठलंही नेता निवडून आला किंवा आली तरी शेवटी तिथलं सगळ्यात जास्ती वर्चस्व पाकिस्तानचं असतं. तर आसिम मुनीरनी अमेरिकेमध्ये जाऊन भारताला ही एक धमकी दिली. हे तिसऱ्या राष्ट्राचं मी म्हणेन, समजा ते कुठे इराणमध्ये किंवा सौदी अरेबियामध्ये किंवा युएई मध्ये जाऊन दिली असती तर त्याचं एक महत्व वेगळं असतं किंवा महत्वच नसतं. पण अमेरिकेसारख्या देशामध्ये ज्याच्यामध्ये अण्वस्त्रांच्या बाबतीत इतकी भीती आहे आणि जे सतत सातत्याने कुठल्याही देशाने अण्वस्त्र हस्तगत करू नयेत किंवा अण्वस्त्र बनवू नयेत याच्यासाठी इराणसारख्या देशावरती सुद्धा तिथे हल्ला करतात किंवा त्याच्यावरती वार करतात इराणवरती, की नॉर्थ कोरियाबरोबर आजपर्यंत किती त्यांचे वादविवाद चाललेले आहेत. अशा भूमीवरनं भारताला अण्वस्त्र वा वापरण्याचे धमकी देणं ही एक फार मोठी गोष्ट आहे आणि ते अमेरिका त्याला कानाडोळं करते त्याच्याकडे, ही अजून मोठी गोष्ट आहे. म्हणून आपण हा चर्चा याच्या बाबतीत करतोय, कारण न्यूक्लिअर वेपन्स माझा असं विचार म्हणजे माझा स्वतःचा जो विचार आहे किंवा स्वतःचा असेसमेंट आहे, न्यूक्लिअर वेपन्स ही कधी वापरली जात नाहीत किंवा वापरली जाऊ नयेत ही आपली आशा असते. पण मुनीर सारख्या एखाद्या मॅड कॅप ज्याला म्हणतात किंवा इतका तो जो भारत द्वेष्टा आहे अशा माणसांनी धमकी देणं, त्याच्यात थोडंसं काहीतरी त्याला कुठेतरी सेटबॅक झालेला आहे, कुठेतरी पराभव त्याचं शल्य आहे, त्याच्या शल्य आहे त्याचं, आणि म्हणून ते त्याच्या मनात असं असल्यामुळे तो असं करतो असं मला वाटतं.
सर, ज्या वेळेला भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला होता, या संघर्षाच्या विरामामध्ये आपली भूमिका खूप महत्वाची होती असं ट्रम्प वारंवार सांगत होते आणि भारताने मात्र याचा इन्कार केलेला आहे. त्यावरनं दोन्ही देशांचे संबंध ताणले गेलेत. अशा पार्श्वभूमीवरती मुनीर यांच्याकडनं अमेरिकेतनं असं वक्तव्य येणं हे अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामधलं जवळीकता वाढल्याचं द्योतक आहे असं वाटतं तुम्हाला?
अगदी तथ्य आहे त्याच्यामध्ये, कारण अमेरिका सध्या पाकिस्तानला भारताच्या विरुद्ध वापरत आहे. पण हे नवीन गोष्ट नाही आहे भारतासाठी. गेल्या आठ दशकांमध्ये बऱ्याच वेळेला अमेरिकेनी आणि ब्रिटननी किंवा युकेनी, युनायटेड किंगडमनी पाकिस्तानला भारताच्या विरुद्ध वापरलेलं आहे. हेही लक्षात घ्या, हे आपण विसरता कामा नये की जेव्हा फाळणी झाली होती आणि पाकिस्तानची स्थापना झाली, ती पाकिस्तानची स्थापना करण्याचा प्रोजेक्ट हा अमेरिकन आणि स्पेशली युकेचा हा प्रोजेक्ट होता, कारण त्यांना या भागामध्ये, या रिजनमध्ये आपला इन्फ्लुएन्स कायम ठेवायचा होता. आणि ते इन्फ्लुएन्स भारत, नुसतं भारत, एकत्रित भारत किंवा युनायटेड भारत जर राहिला असतं तर तो इन्फ्लुएन्स त्यांचा कमी झाला असता. म्हणून त्यांनी पाकिस्तानची स्थापना केली हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे आजही पाकिस्तानला ते त्याप्रमाणेच वापरतात की भारताला, भारताची प्रगती कुठे खुंटवता येईल, कुठे त्याला आळ घालता येईल, कुठे स्लो करता येईल, याच्यासाठी म्हणून पाकिस्तानचा उपयोग करायचा.
गेले वीस पंचवीस वर्ष अमेरिकेचे वेगवेगळे सरकार आली, त्यांना भारताचा उपयोग करून घ्यायचा होता चायनाला कंटेन करण्यासाठी, चीनला चीनवरती आळ घालण्यासाठी. पण जेव्हा भारताने तेही केलं नाही आणि भारताने म्हटलं आम्ही तुमचं युद्ध लढणार नाही चीनच्या विरुद्ध, कारण आम्ही दोघंही शेजारी आहोत आणि जे काय आमचे वादविवाद आहेत ते आम्ही आमच्या दोघांमध्ये त्याच्यावर समाधान काढण्याचा प्रयत्न करू. तर हे आता अमेरिकेच्या हळूहळू लक्षात आल्यामुळे आता अमेरिका परत आपल्या जुन्या जी त्यांची मनस्थिती किंवा त्यांची जी पॉलिसी होती त्याच्याकडे वळत आहे असं दिसून येत आहे की पाकिस्तानला भारताच्या विरुद्ध वापरायचं आणि भारताला कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून आसिम मुनीरला सध्या, आणि आसिम मुनीरनी हे ताडलंय आणि आसिम मुनीरनी हेही ताडलंय की ट्रम्प सारख्या राष्ट्रपतींना स्वतःला त्यांना सतत सातत्याने त्यांची चापलुसी करत राहणं ही एक मोठी पॉलिसी आहे आणि त्यांना ते आवडतं. जे भारताने केलं नाही आणि जे भारताने जी सद्य परिस्थिती होती त्याप्रमाणे भारताने म्हटलं की आम्ही दोघांमध्ये आमच्यात वाटाघाटी झाल्या पाकिस्तान आणि भारतमध्ये आणि आम्ही युद्धविराम केला. पण ट्रम्पला त्याचं क्रेडिट पाहिजे होतं जे भारताने दिलं नाही. भारताच्या पंतप्रधानांनी त्यांना कॉल करून त्यांना त्याचं क्रेडिट दिलं नाही, म्हणून त्यांची पूर्ण पॉलिसी आता बदलते असं दिसून येत आहे. आणि म्हणून आसिम मुनीरचं धाडस होत आहे एवढं की अमेरिकेच्या जमिनीवरनं भारताविरुद्ध न्यूक्लिअर वेपन्सचा वापर होऊ शकतो किंवा करू शकतो आम्ही, ही धमकी ते देत आहे.
खरोखरच कशा पद्धतीचा आण्विक कार्यक्रम पाकिस्तानमध्ये असावा असं तुम्हाला वाटतंय?
आण्विक कार्यक्रम पाकिस्तानचा खूपच पॉवरफुल आहे, जो भारताच्या ऑलमोस्ट समान ताकदीचा किंवा भारतापेक्षा थोडेसे जास्तीच त्यांच्याकडे आण्विक अस्त्र आहेत असं एक असेसमेंटमध्ये म्हटलं गेलेलं आहे. कारण पाकिस्तानचा एक हेतू हा लक्षात घेतला पाहिजे आणि पाकिस्तानची ही पॉलिसी लक्षात घेतली पाहिजे की भारत त्याच्यापेक्षा कमीत कमी तीन पटींनी ताकदवर आहे. ते मिलिटरीला असू दे, इकॉनॉमिकली असू दे, इकॉनॉमिकली तर पाच पटींनी ताकदवर आहे. भारताच्या तिन्ही आर्म फोर्सेस, तिन्ही सैन्य जे आहेत, आपली सैन्य दलं जे आहेत ती त्यांच्यापेक्षा ताकदवर आहेत. आणि कन्व्हेन्शनल म्हणजे नॉर्मल जी जसं युद्ध होतं त्याच्यामध्ये कधीच पाकिस्तान भारताला हरवू शकत नाही, हे त्यांच्या त्यांच्या माहितीत असल्यामुळे आणि त्यांच्या डोक्यात असल्यामुळे त्यांनी हे अण्वस्त्र आण्विक कार्यक्रम त्यावेळेस जुल्फिकार अली भुट्टोंनी सुरू केला. आणि ते लोक म्हणजे पाकिस्तानचे आर्मी स्पेशली अण्वस्त्र जी आहेत, आण्विक अण्वस्त्र जी आहेत, त्यांना ते एक त्यांचा इन्शुरन्स समजतात, त्याला एक्झिस्टेन्शियल थ्रेट म्हणतात इंग्रजीमध्ये, की जर त्यांचं अस्तित्वच नाहीसं होण्याची वेळ आली पाकिस्तानची भारताकडनं एखाद्या युद्धामध्ये, किंवा भारताने तशी चढाई केली आणि तसं युद्ध केलं, तर ते त्यावेळेस त्या डेस्परेशनमध्ये आण्विक अस्त्र वापरतील, वापरली जातील असं पाकिस्तानी आर्मीचं पॉलिसी आहे. ती फर्स्ट यूज पॉलिसी ज्याला म्हणतात.
आणि त्याच्या बरोबर विपरीत भारताची पॉलिसी आहे. भारताचा नो फर्स्ट यूज, म्हणजे असं भारताच्या न्यूक्लिअर पॉलिसीमध्ये म्हटलेलं आहे की जोपर्यंत भारतावरती आण्विक अस्त्रांचा मारा होत नाही किंवा हल्ला होत नाही तोपर्यंत भारत त्याचा उपयोग करणार नाही. No first use policy, no first use of nuclear weapons अशी भारताची पॉलिसी. त्याचा फायदा घेऊन पाकिस्तान हे अशी धमकी देण्याचा प्रयत्न करत असतं आणि त्यामुळे लोकांना त्याची बऱ्याच वेळेला काळजी वाटते, भीती वाटते. पण माझं हे म्हणणं आहे की शेवटी जगाला हे माहिती आहे की पाकिस्तान किती इरॅशनल किंवा किती भारत विरुद्ध पॉलिसी असणारा देश आहे. त्यामुळे त्यांच्या अण्वस्त्रांवरती, आण्विक अण्वस्त्रांवरती सुद्धा अमेरिकेचा थोडा बहुत कंट्रोल आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे फील्ड मार्शल असीम मुनीरनी कितीही धमकी दिली तरी सुद्धा पटकन त्यांना ते वापरता येईल असं वाटत नाही. पण त्यांना यावेळेस झालं काय ऑपरेशन सिंदूरमध्ये, की ऑपरेशन सिंदूरमध्ये पराभव झाला आणि भारताने त्याला ज्याला म्हणतात न्यूक्लिअर ब्लफ, आणि हे आपण एक आधीच्या एका प्रोग्राममध्ये बोललेलो आहे की पूर्वी असं म्हणायचे की पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये जर भारताने हल्ला केला आणि तिथल्या टेररिस्ट ऑर्गनायझेशन्सना जर हात लावला किंवा त्यांना त्यांचे ठिकाणं नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला, जो यावेळेस केला गेला, ते केलं तर ते लोक अण्वस्त्र वापरतील अशी पाकिस्तानची धमकी असायची, आण्विक अण्वस्त्र वापरतील म्हणून. ते ऑपरेशन सिंदूरमध्ये जेव्हा भारताने नऊ ठिकाणांवरती टेररिस्ट त्यांच्या कॅम्प आणि हेडक्वार्टरवरती हल्ला केल्यानंतर सुद्धा पाकिस्तान काही करू शकलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांची जी नाचक्की झाली त्या नाचक्कीला झाकण्यासाठी म्हणून असीम मुनीर तिथे अमेरिकेतनं ही धमकी त्यांच्या एन आर आय लोक जे आहेत, ज्यांच्याकडे पैसे आहेत, जे इन्व्हेस्ट करतात पाकिस्तानमध्ये, एन आर आय नाही म्हणता येणार, एन आर पी म्हणायला पाहिजे, कारण नॉन रेसिडेंट पाकिस्तानी जे पाकिस्तानी जाऊन तिथे बसलेले आहेत किंवा तिथे नागरिक झालेत अमेरिकेचे, त्यांच्या समोर त्यांनी हे वक्तव्य केलं वक्तव्य केलं. त्यामुळे ह्या सगळ्याचा कॉन्टेक्स्ट बघितला पाहिजे. तेव्हा त्यांनी जी धमकी दिली ती कुठे दिली, का दिली आणि त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, हे तिन्ही गोष्टी लक्षात घेतलं तर आपल्याला लक्षात येतं की ही पोकळ धमकी.
हे वक्तव्य प्रसिद्ध झाल्यानंतर किंवा भाषणातनं हे वक्तव्य आल्यानंतर सध्याच्या अमेरिकन प्रशासनाने कुठेही त्याचा निषेध केला नाही किंवा त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली नाही. पण त्यांच्या रिटायर्ड जे ऑफिसर्स आहेत त्यांनी मात्र अतिशय कडक शब्दांमध्ये प्रतिक्रिया दिल्यात. एकांची प्रतिक्रिया अशी होती की युनिफॉर्म मधले अतिरेकीच आहेत किंवा दहशतवादी आहेत, अगदी ओसामा बिन लादेन बरोबर त्यांनी त्यांची तुलना केली होती. अशा पद्धतीची प्रतिक्रिया येणं किंवा अमेरिकेच्या सध्याच्या प्रशासनाकडनं प्रतिक्रिया न येणं याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
नाही, ते ज्या लोकांनी अशी प्रतिक्रिया दिली, ज्यांना आसिम मुनीरला युनिफॉर्म मधला ओसामा बिन लादेन असं म्हटलंय, जो मोठा दहशतवादी होता. ते का म्हटलं? कारण ते लोक रॅशनल लोक आहेत, त्यांना माहिती आहे की याचे परिणाम काय होतील, दुष्परिणाम काय होतील आणि आण्विक युद्ध झालं तर काय होईल जगामध्ये, हे त्यांना माहिती असल्यामुळे त्यांची ही नॅचरल रिॲक्शन आहे. अमेरिकेच्या सरकारने किंवा ऍडमिनिस्ट्रेशननी काहीच रिॲक्शन न देणं हे सध्या सद्य परिस्थिती किंवा सध्याची जी परिस्थिती आहे त्याचा आपल्याला याच्यात पुरावा मिळतोय की सध्या ऍडमिनिस्ट्रेशन किंवा त्यांचे राष्ट्रपती व्हाईट हाऊसमधनं भारताच्या पूर्णपणे विरुद्ध झालेले आहेत. कारण त्यांनी हा अपमान स्वतः त्यांचा झाला, पर्सनल अपमान झाला असं मानून सगळ्या पॉलिसी ज्या होत्या गेल्या वीस पंचवीस वर्षातल्या भारताबरोबरच्या, त्या सगळ्या त्यांनी कॅन्सल केल्यासारख्या केलेल्या आहेत. त्यामुळे हेही लोक समजतात, भारतातही समजतात, जगभर पण समजतात, अमेरिकेत पण समजतात. आणि त्याच्यामुळे आता हे असं बघायला लागेल की किती दिवस ही पोकळ धमकी असीम मुनीर परत परत रिपीट करतायत किंवा अमेरिकेकडनं काय रिॲक्शन होईल त्याच्या बाबतीत हे बघायला लागेल. पण याच्यातनं हे दिसून येत आहे की पाकिस्तानची पाळंमुळं हल्ल्यामुळे ऑपरेशन सिंदूर मध्ये आणि त्यांचा पराभव झाल्यामुळे जवळजवळ त्यांच्या स्वतःच्या ज्या गॅलंट्री अवॉर्ड्सच्या लिस्टमध्ये दीड एकशे लोक जरी त्यांचे सैनिक मारले गेल्याचं प्रमाण मिळालेलं आहे, त्यांनी स्वतःच ते डिक्लेअर केलं होतं. तर अशा परिस्थितीमध्ये असीम मुनीरला दुसरा कुठलाच पर्याय नव्हता अशी पोकळ धमकी देण्याशिवाय, म्हणून हा प्रकार झालेला आहे असं मला वाटतं.
सर, भारताची कायम पॉलिसी अशी होती की आम्ही पहिला आण्विक हल्ला करणार नाही, पण आमच्यावरती झालं तर प्रत्युत्तर मात्र दिलं जाईल. ही पॉलिसी कुठेतरी हळूहळू बदलत चालली अशी काहीशी चिन्ह दिसत आहेत, बरोबर आहे?
नाही, मी म्हणेन आता तेवढी परिस्थिती आलेली नाहीये. कारण गेले दोन तीन वर्ष किंवा पाच एक वर्ष आपण थोडी थोडी अशी वक्तव्य ऐकलेली आहेत आपल्या रक्षामंत्री किंवा संरक्षण मंत्र्यांकडनं. आधी मनोहर पर्रिकर होते तेव्हा आणि मग राजनाथ सिंगने असं म्हटलं की विचार केला जाऊ शकतो की या पॉलिसीला बदलायला पाहिजे, नो फर्स्ट यूज पॉलिसीला. पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं चर्चा, कुठल्याही प्रकारचं सेमिनार, कुठल्याही प्रकारचं बैठकी झालेली नाही सरकारमध्ये, हे मात्र मी ठामपणे सांगू शकतो. आणि मला नाही वाटत ते पटकन बदलेल, कारण जी पॉलिसी आहे ती फार चांगली पॉलिसी आहे. म्हणजे मग त्याच्यामध्ये तुम्हाला हे कधीच त्याच्यामध्ये टेम्पटेशन होत नाही, कधीच ते प्रलोभन होत नाही की भारत समजा कुठेतरी कुठेतरी सेटबॅक झालाय, कुठे पराभव झालाय युद्धामध्ये, तर चला आपण आण्विक अस्त्र वापरूया, असे जे एक टेम्पटेशन होऊ शकते ते होणार नाही कधीच, कारण आपली ती पॉलिसी नाही आहे. आणि भारत एक लोकशाही मानणारा, लोकशाहीत काम करणारा देश आहे, त्यामुळे ते पटकन बदलणं शक्य नाही आहे, हे तरी आत्ता लक्षात येत आहे. याच्या पुढे कशी परिस्थिती समजा चिघळली, पाकिस्तानने अजून काही कुरापती केल्या आणि काही करायची जरूर पडली, ते बदलेल का ते आपल्याला सांगता येत नाही. पण आत्ता ती पॉलिसी बदललेली नाही आहे आणि त्याच्यावर काही चर्चाही झालेली नाही.
सर, या सगळ्या घटनांमध्ये अजून एक प्रकार बघायला वाचायला मिळाला. आता सोशल मीडियावरती पण खूप हा प्रकार धुमाकूळ घालतोय. जामनगर रिफायनरी हा एक शब्दप्रयोग आणि त्याच्या संदर्भात असणारे अनेक मीम्स आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. काय आहे हा नक्की प्रकार, आम्हाला प्रेक्षकांना समजावून सांगा ना.
जामनगर रिफायनरी रिलायन्सची आहे, मुकेश अंबानी त्याचे मालक आहेत. आणि जामनगर म्हणजे रिलायन्स कंपनीचं जेवढं उत्पन्न आहे, मिळकत आहे, ती पाकिस्तानच्या जीडीपी पेक्षा मोठी आहे, असे बरेचसे मीम्स आपल्याला सोशल मीडियावर दिसून येतात. आणि थोडं बहुत खरं पण आहे की जेवढी मिळकत रिलायन्स कंपनीची आहे तेवढे पाकिस्तानचं बजेट पण नाही फायनान्शियली बघितलं गेलं तर. पण त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त सिरियसली जर बघितलं गेलं तर जामनगर रिफायनरीमध्ये रशियामधनं घेतलेलं तेल, क्रूड ऑइल, तिथे रिफाईन होतं आणि ते अमेरिकेला आणि युरोपियन राष्ट्रांना विकलं जातं. तर अमेरिकेचं असं म्हणणं आहे किंवा ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशनचं असं म्हणणं आहे की हे ह्या पैशामुळे रशियाचं युद्ध सुरू आहे, रशियाला फंड केलं जात आहे आणि म्हणून याला भारताला आपण जबाबदार धरलं पाहिजे आणि रिलायन्स कंपनीला आपण जबाबदार धरलं पाहिजे. तर जे अमेरिका म्हणतंय त्याचंच अँप्लिफिकेशन किंवा त्याचंच त्याचाच गाजावाजा आसिम मुनीर करतायत असं दिसून येतं. त्यांच्या भाषणात त्यांनी याचा उल्लेख केला. त्यांनी म्हटलं आम्ही रिफायनरी उडवून लावू किंवा रिफायनरीला धोका आहे, हे सगळं हे अमेरिकेच्या म्हणण्यावरूनच किंवा अमेरिकेतल्या काही ऑफिसर्सच्या म्हणण्यावरून त्यांनी हे म्हटलं असावं असं वाटतं.
सर, सोमवारी चीनचे परराष्ट्र मंत्री चीन आणि भारत यांच्या चोवीसावी जी बैठक होणार आहे त्याच्यासाठी भारतात आलेले आहेत. तीन दिवसांची त्यांची ही भेट होती. या दृष्टीने विचार केला तर चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये भारत आता थोडासा चीनच्या जवळ जाण्याची शक्यता किती निर्माण झाली असं तुम्हाला वाटतं?
अमेरिका जर हीच पॉलिसी पुढे सरकत राहिला, दामटत राहिला तर भारताला दुसरा पर्याय नाही चीनशी परत संबंध आपले चांगले करावेत म्हणून. आणि असंही मी जसं आधीच्या एका उत्तरात म्हटलं की चीन बरोबर जे काय वादविवाद आहेत, जे काय भारताचे समस्या आहेत, त्या भारताने चीन बरोबर बसून वाटाघाटी करून बायलॅटरली त्या त्याचं समाधान काढलं पाहिजे, हे भारताची भूमिका सतत राहिलेली आहे. त्यामुळे चीन जवळ जाणं किंवा चीनपासून दूर जाणं हे अमेरिकेवरती निर्भर करत नाही असं मला वाटतं. आपोआपच जेव्हा अमेरिका भारताला त्रास द्यायला लागेल तेव्हा भारताला दुसरे पर्याय शोधायला लागतात.
तिथे पूर्वी सोव्हिएट युनियनकडे जायचो आपण, म्हणजे भारत जायचा. आता तो सोव्हिएट युनियन म्हणजे आता जसं रशिया थोडंसं कमजोर झालेलं आहे, म्हणून चीन आणि रशिया या दोघांकडे भारताचं झुकतं माप असेल असं अशी एक अटकळ आहे. येत्या काही महिन्यांमध्ये असं होईल असं वाटतंय. तर बघूया या वाटाघाटींमध्ये काय होतं. मग पंतप्रधान परत जपानला जाणार आहेत, त्याच्यानंतर येऊन चीनला जाणार आहेत एस सी ओच्या समिटसाठी. त्याच्यानंतर काय त्याच्यातनं आउटकम्स होतात ते बघितल्यानंतर आपल्याला तेव्हा कॉमेंट करता येईल की आता हे कुठे चाललंय, जिओ पॉलिटिक्स जे आहे, इंटरनॅशनल जिओ पॉलिटिक्स. आत्तापुरतं जरा वेट अँड वॉच पॉलिसी सगळ्यांचीच आहे.
सर, जसं आपण कायम म्हणतो की जागतिक स्तरावरती ज्या वेळेला युद्ध होतात त्यावेळेला संपूर्ण जगाचं लक्ष तिथे लागलेलं असतं आणि त्याच्यामुळे अनेक राजकीय आणि परराष्ट्रीय स्तरावरची समीकरणं बदलत असतात. पण केवळ आणि केवळ एवढंच नाही तर एखाद्या देशाच्या महत्वाच्या व्यक्तीकडनं होणारं वक्तव्य सुद्धा किती मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये गदारोळ निर्माण करू शकतं किंवा वेगवेगळ्या प्रतिक्रिया देऊ शकतं आणि त्याच्यामागची नेमकी कारणं काय असू शकतात हे आजच्या कार्यक्रमातनं किंवा तुमच्या या माहितीतनं आपल्या प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचलं असेल आणि मला असं वाटतं हाच आपला जो कार्यक्रमाचा उद्देश आहे तोही सफल झालाय. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. एक महत्त्वाची सूचना म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये गणेशोत्सव असल्यामुळे भारत शक्तीकडून रणनीतीचा भाग प्रसारित होणार नाही याची प्रेक्षकांनी कृपया नोंद घ्यावी. त्यामुळे भेटूया नवीन भागात पुढच्या महिन्यात. तोपर्यंत नमस्कार.